मनोज जरांगे यांनी देशमुख कुटुंबाच्या हातून घेतलं दोन घोट पाणी. देशमुख कुटुंबाच्या आग्रहानंतर मनोज जरांगे प्यायले दोन घोट पाणी. वैभवी देशमुख, विराज देशमुख यांच्यासह संतोष देशमुख यांच्या आई आणि पत्नीनं घेतली जरांगे यांची भेट. जरांगे यांच्या तब्येतीची केली विचारपूस. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या मागण्या तातडीनं पूर्ण करा, वैभवी देशमुखची जरांगेंच्या भेटीनंतर मागणी. आज दिनांक अठ्ठावीस रोजी मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास संतोष देशमुख यांचं अख्खं कुटुंब अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीला पोहोचल्यानंतर जरांगे देशमुख कुटुंबियांच्या हातून दोन घोट पाणी प्यायलेत. आज सकाळी धनंजय देशमुख सामूहिक आमरण उपोषणात सहभागी झालेत. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या आई, पत्नी, मुलगी वैभवी आणि मुलगा विराज देखील उपोषणस्थळी आले. या सर्व देशमुख कुटुंबियांनी जरांगे यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. तसेच जरांगे यांनी उपचार घ्यावे अशी विनंतीही केली. जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला, मात्र या सर्व देशमुख कुटुंबाच्या हातून जरांगे दोन घोट पाणी प्यायलेले आहेत. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं सांगत मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या मागण्या तातडीनं पूर्ण करायला हव्यात अशी मागणी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनं केली आहे. मसाजोगच्या देशमुख कुटुंबानं आज जरांगे यांची अंतरवाली सराटीत उपोषणस्थळी येऊन भेट घेतली. यावेळी जरांगे यांची खालावलेली तब्येत पाहून देशमुख कुटुंब भावूक झालं. यावेळी संतोष देशमुख यांच्या आई, पत्नी, मुलगी आणि मुलानं जरांगे यांना उपचार घेण्याची विनंती केली, मात्र जरांगे यांनी ही विनंती नाकारली. दरम्यान देशमुख कुटुंबातील सदस्यांच्या हातून जरांगे यांनी दोन घोट पाणी घेतलं. त्यानंतर वैभवीनं माध्यमांशी संवाद साधताना ही प्रतिक्रिया दिली.
दादांचं पाणी सुद्धा तुम्ही पाजलेलं आहे. काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
मुख्यमंत्री साहेबांकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला चौथा दिवस होते. त्यांची तब्येतीकडे बघून म्हणजे खूप दुःख होते. त्यांची जी तब्येत झाली आहे, फक्त एकच उपमुख्य मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे माग उपोषण माग घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे. दादा हे आम्हाला, आम्ही दादाला काही होऊ देणार नाही. माझे वडील तर गेलेत, आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो, पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही. माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना म्हणजे त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले, पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त अ, मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.
चल.